अजितदादांच्या विमान अपघाताची बातमी समोर येताच संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसला. पण आता तब्बल 6 दिवसांनंतर या अपघातासंदर्भात असा एक धक्कादायक खुलासा समोर आला आहे की ज्यामुळे महाराष्ट्राला कदाचित त्याहूनही मोठा धक्का बसू शकतो. कारण विमान उड्डाणापूर्वीच्या अधिकृत यादीत त्या दिवशी 6 जण विमानात असल्याची नोंद होती. मात्र अपघातानंतर घटनास्थळी फक्त 5 जणांचेच मृतदेह सापडले. मग तो सहावा व्यक्ती नेमका कोण होता आणि त्याचा मृतदेह कुठे आहे, हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. कालपर्यंत टीव्हीवर जे दाखवले जात होते आणि बातम्यांमध्ये जे सांगितले जात होते त्या अनेक गोष्टी आज संशयाच्या भोवऱ्यात सापडताना दिसत आहेत. कारण आता एक गंभीर बाब समोर आली आहे. विमानात 6 जण होते, पण मृतदेह मात्र 5च सापडले. गेल्या 5 दिवसांपासून तपास यंत्रणा वेगाने काम करत होत्या. या तपासादरम्यान 5 महत्त्वाचे पुरावे हाती लागल्याची माहिती आहे आणि काल अखेर एका मुख्य संशयिताला अटक करण्यात आली. 6 तासांच्या कसून चौकशीनंतर त्याने काही धक्कादायक माहिती दिल्याचे सांगितले जात आहे, ज्यामुळे संपूर्ण तपासाची दिशा बदलू शकते. 28 जानेवारीची ती भयानक सकाळ. सकाळी 8:45 बारामतीच्या आकाशात लिअरजेट 45 विमान घिरट्या घालत असल्याचे दिसत होते. अचानक मोठा आवाज झाला आणि आगीचा गोळा जमिनीवर कोसळला. सुरुवातीला हा केवळ तांत्रिक बिघाड असल्याचे सांगण्यात आले. खराब हवामान आणि कमी दृश्यता हे कारण पुढे करण्यात आले. मात्र आता समोर येणाऱ्या माहितीनुसार त्या दिवशी हवामान लँडिंगसाठी अनुकूल होते असा दावा केला जात आहे. त्यामुळे नवीन प्रश्न निर्माण होत आहेत. 29 जानेवारीला अंत्यसंस्कार झाले. त्याचवेळी विमानतळाच्या प्रवाशी यादीत बदल झाल्याची चर्चा सुरू झाली. पहिल्या दिवशी 6 नावे होती, पण नंतर ती 5 कशी झाली हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तिसऱ्या दिवशी तपास अधिक वेगाने सुरू झाला. ब्लॅक बॉक्स सापडला. त्यातील ऑडिओमध्ये मेडे कॉल नसून घाबरलेल्या आवाजात एक उद्गार ऐकू आल्याची माहिती समोर आली, असे काही सूत्र सांगतात. चौथ्या दिवशी विमान कंपनीच्या मालकाला ताब्यात घेण्यात आले. त्याचे काही परदेशी आणि राजकीय संपर्क असल्याची चर्चा आहे. चौकशीत त्याने मला फक्त विमान उडवायला सांगितले होते एवढेच विधान केल्याचे सांगितले जाते. पाचव्या दिवशी ओळख पडताळणीसाठी घड्याळाचा आधार घेतल्याचे सांगण्यात आले. मात्र ते घड्याळ खरोखर त्यांचंच होतं का, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. आमदार अमोल मिटकरी यांनी काही गंभीर प्रश्न उपस्थित केले. जर विमान आणि धातू वितळला तर घड्याळ सुरक्षित कसे राहिले? प्रवासी संख्या 6 असताना मृतदेह 5च का सापडले? पायलट दोनदा का बदलला गेला? काही कागदपत्रे जळाली नाहीत कशी? या प्रश्नांमुळे प्रकरण अधिक गूढ बनत आहे.
आज सहावा दिवस आहे. दररोज नवी माहिती समोर येत आहे आणि जुन्या दाव्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मात्र सत्य काय आहे हे अधिकृत तपास पूर्ण झाल्यानंतरच स्पष्ट होईल. महत्त्वाची सूचना: सध्या सोशल मीडिया आणि काही अनधिकृत सूत्रांमधून विविध दावे केले जात आहेत. या माहितीची कोणतीही अधिकृत पुष्टी झालेली नाही. हा मजकूर फक्त समोर आलेल्या दाव्यांवर आधारित चर्चा आहे. अंतिम सत्य फक्त अधिकृत तपास अहवालानंतरच समोर येईल. तोपर्यंत कोणताही ठाम निष्कर्ष काढणे योग्य ठरणार नाही. तुमचे मत काय आहे? हा केवळ दुर्दैवी अपघात आहे की काही वेगळं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा.